स्वरज्ञान बहुउद्देशीय संगीत अकादमीच्या वतीनं एड्स मुक्त भारत अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानात दीड लाखाहून अधिक तरुणांनी सहभाग घेतला आहे. स्वरज्ञान बहुउद्देशीय संगीत अकादमीच्या वतीनं एड्स मुक्त भारत अभियान राबविण्यात येत आहे. एक डिसेंबर हा जागतिक एड्स निर्मूलन दिन म्हणून साजरा करण्यात येतो. एड्स सारखा भयंकर रोग रोखण्यासाठी काय उपाययोजना कराव्यात याविषयी जनजागृती व्हावी म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. या कार्यक्रमात शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी मनोरंजनाचे कार्यक्रम सादर केले. एड्स मुक्त भारत अभियानात दीड लाखाहून अधिक युवक युवतींनी सहभाग घेतला असल्याचं अभियानकर्ता आदेश आटोटे यांनी सांगितलं.
एड्समुक्त भारत अभियानाचं हे चौथं वर्ष आहे. जागतिक एड्स दिनानिमित्त एक डिसेंबर हा जागतिक एड्स दिन संपूर्ण जगामध्ये पाळला जातो. त्याच धर्तीवर त्याचा अनुषंगाने गेले चार वर्षापासून एड्समुक्त भारत अभियान हे औरंगाबादमध्ये सातत्य कार्य करीत आहे. एड्समुक्त भारत अभियानाच्या अंतर्गत आतापर्यंत एक लाख पन्नास हजार मुला मुलींना या अभियानात जोडल्या गेलं. भारत एड्समुक्त व्हावा आणि जगाला एक सुंदर मॅसेज या अभियानाच्या माध्यमातून देता येईल यासाठी हा उपक्रम आम्ही सुरू केला आहे.
रेशमाच्या रेखांनी, लाल काळे धाग्यांनी, कर्नाटकी कशीदा मी काढीला, हात न लावून माझ्या साडीला, रेशमाच्या रेखांनी.
काली काली खाली रातों से होने लगी है दोस्ती। खोया खोया इन राहों में अब मेरा कुछ भी नहीं।
Twenty-nine seconds.